या रस्त्याचं काम तर निकृष्ट झालेलंच आहे, परंतु काम अजून अपूर्ण आहे आणि अपूर्ण काम असताना रस्ता मोकळा केलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी स्पीड ब्रेकर पाहिजे ते स्पीड ब्रेकर नाहीत.
टेंभुर्णी शहरातील या मोठ्या रस्त्यावरती लाईट लवकर चालू व्हाव्या यासाठी बऱ्याच वेळा आम्ही तोंडी लेखी निवेदनं दिली, पण त्याचा फार फरक काही या ठिकाणी पडलेला नाही.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णी शहर एकीकडे झपाट्यानं वाढतंय. गावातील हायवे जो आहे तो मोठ्या प्रमाणात सिमेंटचा चांगल्या पद्धतीने झाला. काही नागरिकांनी आरोप केले की हा जो रस्ता आहे तो निकृष्ट दर्जाचा झाला, असा पण आरोप केला जातोय. चौकामध्ये काही ठिकाणी सिमेंट उचलून निघालं, काही ठिकाणी रस्त्याच्या मधोमध पोल आहेत. ह्या कॉन्ट्रॅक्टरचा हलगर्जीपणा आहे का काय, असा सध्या प्रश्न सर्वसामान्य जनता विचारत आहे. टेंभुर्णीतील सर्व नागरिकांच्या वतीने एक वेगळं असं अनोखं आंदोलन केलंय, कारण या ठिकाणी मेणबत्ती लावून या ठिकाणी या खांबाला हार घालून एक अनोख्या पद्धतीचं आंदोलन केलं आहे. कारण या मेणबत्तीसारखा तरी उजेड असावा, कारण जे करून अपघात होणार नाहीयेत किंवा रस्त्यावरती जो लाईट लावलेले आहे ते चालू करावे आणि कॉन्ट्रॅक्टरचं लक्ष लागावं यासाठी हे अनोखं आंदोलन केलं जात आहे.
गेली एक वर्ष झालं ह्या रस्त्याचं काम होऊन आणि स्ट्रीट लाईट पण लावून आम्ही अनेक वेळा आम्ही सगळ्याच सहकाऱ्यांनी हायवेशी संपर्क करून त्या त्या अधिकाऱ्यांना की जेणेकरून टेंभुर्णी शहरातील या मोठ्या रस्त्यावरती लाईट लवकर चालू व्हाव्या यासाठी बऱ्याच वेळा आम्ही तोंडी लेखी निवेदनं दिली, पण त्याचा फार फरक काही या ठिकाणी पडलेला नाही. माझ्या माहितीने त्या ठिकाणी एक ट्रान्सफॉर्मरचं काम बी झालं आहे. जवळपास त्या DPचं काम होईल 3 महिने झालं, पण या सदरच्या लाईट लावायला नॅशनल हायवेकडून कुठलीही त्या ठिकाणी प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही. त्यामुळेच आज आम्ही एक आंदोलनाचा भाग म्हणून या ठिकाणी त्या लाईटच्या पोलला हार घालून व त्या ठिकाणी मेणबत्ती लावून हे आंदोलन केलंय की जेणेकरून आता तरी त्या प्रशासनाला याची जाग यावी आणि येणाऱ्या काळात टेंभुर्णी शहरातील या रस्त्याच्या लाईट चालू व्हाव्या.
टेंभुर्णी शहराच्या वैभवात भर पडणारे खरे तर लाईट आहेत, परंतु या लाईट सध्या बंद आहेत. त्यामुळे नागरिकांना, सर्वसामान्य टू व्हीलर धारकांना, महिलांना, शाळकरी रात्रीच्या बाजूला त्रास होतो.
नक्कीच त्रास होतोय, कारण या जर लाईट चालू झाल्या तर या रस्त्यावरती पूर्ण प्रकाश दिसेल आणि जे होणारे रात्रीचे अपघात आहेत त्या ठिकाणी नक्कीच त्याला कुठेतरी आळा बसेल.
तर आपल्यासोबत भाऊ आहेत. भाऊ, काय सांगाल की जो रस्त्याचा प्रश्न आहे, रस्ता तर झाला, परंतु जे लाईट आहे ते लाईट सध्या बंद अवस्थेत आहे.
खरं तर आपण बघितलं तर पुणेकड आणि सोलापूर दिशेला जाणारा या 5 ते 6 किलोमीटरमधला जुना नॅशनल हायवे या 5 ते 6 किलोमीटरमध्ये पूर्ण स्ट्रीट लाईट बसवलेल्या आहेत.
आपण टेंभुर्णीकरांना एक आशा होती की दिवाळीमध्येच हा उजीड एक प्रकाश या टेंभुर्णी शहरामध्ये लाईट चालू होतील, पण आज आपण बघतो एक वर्ष कंप्लीट काम होऊन झालं तरी सुद्धा या टेंभुर्णी शहरामधील स्ट्रीट लाईट लागलेल्या नाहीत. एकतर टेंभुर्णी शहर खूप झपाट्यानं वाढत चाललेलं आहे. या ठिकाणच्या बाजारपेठ बघितलं तर आपण या नॅशनल हायवे लगतची दुकाने असतील, या लोकांना बरेच असे अडथळे येत आहेत. तर मी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव साहेब काँग्रेस या महाविकास आघाडीच्या वतीनं मी या सदर कॉन्ट्रॅक्टर आणि नॅशनल हायवेला सांगू इच्छितो की आपण त्वरित या लाईट चालू कराव्यात, नाहीतर आम्ही भविष्य काळात तीव्र असं आंदोलन करून या ठिकाणी तुम्हाला या लाईट चालू करण्यास भाग पाडू असं या ठिकाणी टेंभुर्णीकराच्या वतीनं सांगतो.
वास्तविक पाहता या टेंभुर्णी शहरामध्ये या रस्त्याचं काम तर निकृष्ट झालेलंच आहे, परंतु काम अजून अपूर्ण आहे आणि अपूर्ण काम असताना रस्ता मोकळा केलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी स्पीड ब्रेकर पाहिजे ते स्पीड ब्रेकर नाहीत. वाहनं सुसाट वेगानं जात आहेत. काही ठिकाणी रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. काही ठिकाणी मध्ये ज्या ठिकाणी हे स्ट्रीट लाईट आहेत या टिकून इथून एखादं जनावर, कुत्रं, गाई, गुरं, ढोरं किंवा एखाद्या फॅन्ट्री जाते, पलीकडे येणारं वाहन मोठ्या स्पीडमध्ये येतं आणि त्या स्पीडमध्ये वाहन आलेलं वाहन त्याचा अपघात होऊ शकतो. तर या ठिकाणी सुद्धा इथं काहीतरी लोखंडी ग्रिल बसवण्यात यावं आणि ह्या रस्त्याला कुठं जे नॅशनल हायवेच्या नियमाप्रमाणे जर नसेल स्पीड ब्रेकर तर झेब्रा क्रॉसिंग तरी करण्यात यावं. आणि या स्ट्रीट लाईट गेली 6 महिन्यांनी नुसते फक्त हा दिखावा केलेला आहे, शो केलेला आहे. उद्घाटनाच्या नावाखाली असेल किंवा का तुमची कोणाची काय अडचण असेल, आम्हाला प्रशासनाची देणे घेणं नाही, परंतु ह्या स्ट्रीट लाईट हे हायमॅस दिवे लवकरात लवकर चालू करावे आणि लोकांच्या होणारी गैरसोय थांबवावी, जेणेकरून महिला असतील, आता ह्या जे लोक आबालवृद्ध असतील, जे नागरिक आजारी असतील, जे महिला असतील, जे हळकरी मुले असतील, उद्या शाळा चालू झाल्यानंतर काही लोक ट्युशनवरून येणारा उशीर होतो, काही लोकांना बाहेर गावून शिक्षणाला घरी जायला आपल्याला उशीर होतो. उदाहरणार्थ इंदापूरला काही लोक जातात, काही लोक अकोल्याला जातात विद्यार्थी, मग ते लोक घरी जाताना उशीर होतो. तर ह्या लोकांना उद्या भविष्यात अडचण येऊ नये, रस्त्याने जाताना मोकळ्या विचारानं मोकळ्या मनानं धाडसानं जावं, त्यासाठी ह्या लवकरात लवकर येत्या 10-15 दिवसात या स्ट्रीट लाईट चालू कराव्या, त्यामध्ये ग्रिल बसवावं आणि रस्त्याला झेब्रा क्रॉसिंग करावं. अन्यथा शिवसेना टेंभुर्णी शहर, उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाविकास आघाडी, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस आणि आय काँग्रेसच्या वतीनं या भविष्यात आज पूजन केलं आहे, परंतु भविष्यात महाआरती टेंभुर्णीतल्या तमाम नागरिकांना घेऊन ह्या पुलाच्या, ह्या रस्त्याची आणि ह्या हायमास दिव्यांची महाआरती करण्यात येईल, असं अनोखं आंदोलन घेता येईल. त्या उपर अजून परत जे काय मध्ये तोडफोड राहिलेली आहे, जे काय निकृष्ट काम केलेलं आहे ते त्वरित व्यवस्थितपणे पार पाडावं आणि आता आंदोलनाला आम्ही तयार आहोत आणि याची दखल प्रशासनाने घ्यावी एवढीच विनंती करतो.
सध्या जर पाहिलं तर सर्व पक्षीय सर्व नागरिक आहेत, राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रातील सर्व नागरिक यांच्या वतीनं टेंभुर्णी शहरामध्ये एक अनोखं आंदोलन केलं गेलेलं आहे आणि प्रशासनाने लवकरात लवकर जे संबंधित ठेकेदार आहे यांनी जो लाईटीचा स्ट्रीट लाईटचा प्रश्न आहे तो लवकर सोडवावा, जेणेकरून जिथं अंधाराचं साम्राज्य आहे तिथं उजेड आपण केलेला आहे तो उजेड लवकरात लवकर करावा, अशीच मागणी सध्या टेंभुर्णी शहरामध्ये जोर धरत आहे. मी कॅमेरामन अण्णा पवारसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.